माझे नाव राम सोपान रंधे, राहणार पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. माझे पिंपळदरी गावामध्ये 10 एकर क्षेत्र आहे. ह्या क्षेत्रामध्ये 8 एकर डाळिंब आणि 2 एकर पेरू आहे. माझीवाली डाळिंबाची बाग 15 वर्षाची झालेली आहे, परंतु गेली 2 वर्षापासून मला अतिशय चांगलं उत्पन्न मिळत आहे आणि ह्या उत्पन्नातून माझा घर खर्च किंवा असणारं भांडवल जाऊन मी ट्रॅक्टर आणि बाकीच्याही बी सुखसुविधा माझ्या ह्या शेतीसाठी मी घेतलेल्या आहेत. आणि म्हणून अशा अथक परिश्रमातून मी कष्टमय जीवन जगत असताना डाळिंब ही शेती गेली 15 वर्षापासून करीत असताना माझे 2 वर्षापासून मला चांगलं उत्पन्न मिळत आहे. आणि म्हणून मी आयडियल फाउंडेशनचे बिबवे साहेबांचं मी आभार मानतो की त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि अतिशय चांगलं उत्पन्न मला याही वर्षी आणि मागच्या वर्षी मिळेल असं मागच्या वर्षी मिळालं आणि ह्या वर्षी मिळेल अशी मी अपेक्षा करतो. त्यामुळे आयडियल फाउंडेशनचे बिबवे साहेब यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं मी त्यांचे माझ्या कुटुंबियाच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.